हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या सेशनमध्ये. आज आपण जे healing घेणार आहोत ते रिक्वेस्टेड होता हा व्हिडिओ, त्यामुळे हे healing तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. आणि तितकाच त्याच्या मागची जी emotion आहे ती रिलीज केल्यानंतर तुम्हाला त्याचा कसा फरक जाणवणार आहे, काय आहे तेही बघूयात. पण त्याआधी welcome or welcome back. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे. तुमचं या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. या चॅनलमध्ये तुम्हाला hooponopono, E F T म्हणजेच emotionalfreedomtechnique, law of attraction, mindprograming या विषयीचे किंवा सेल्फ डेव्हलपमेंट या विषयीचे सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. चला सुरू करूयात आजचा जो टॉपिक आहे त्याविषयी. आपल्याला जे सेन्स दिलेले आहेत, सेन्स ऑर्गन दिलेले आहेत, त्याला आपण त्याचं आणि आपल्या emotion चं कसं कनेक्शन असतं आणि मग काय काय परिणाम होतात ना, तर ते आज आपण रिलीज करणार आहोत. तर त्याच्यासाठी पहिले तर मला आधी हे सांगा की कॉन्शियसली तुम्ही सगळेजण रेडी आहात का? तर मला चॅट बॉक्समध्ये सांगा किंवा कमेंट्समध्ये सांगा येस रेडी, म्हणजे आपण पुढे जाऊयात. कारण की आता कॉन्शियसली रेडी असायला पाहिजे. मी जेव्हा सेन्सेसचा विचार करते, पाच आपली ज्ञानेंद्रिय किंवा काय म्हणू आपण मराठीत, त्याच्या अकॉर्डिंग जसं मी तुम्हाला सांगते त्याप्रमाणे. Yes, all of you ready? Okay. तर आजचं आपण healing करणार आहोत hooponopono, E F T हे दोन्हीही ॲलर्जीसाठी. स्किन ॲलर्जी येते ना, त्वचेवर ॲलर्जी येते, त्यासाठी त्यासाठी करणार आहोत आपण. तर ती ॲलर्जी का येते, कोणत्या emotion मधून येते ते आधी आपण बघूया. आपण सगळ्यांनी सेल्फ लव्ह केलेला आहे. सेल्फ लव्हचे व्हिडिओज नसतील बघितले तर युट्यूब चॅनलवर आहे, आपला अख्खा कोर्स होता त्याच्याविषयीचा. I hope तुम्ही सगळ्यांनी तो केला असेल. तर तो जो सेल्फ लव्हचा जे व्हिडिओ आहे ते सेल्फ लव्ह सतत प्रॅक्टिस केलं पाहिजे किंवा affirmations दिली पाहिजे. होतं असं की स्किन ॲलर्जीज किंवा त्वचेवर येणारे जे काही रॅश असतात हे सगळे भीतीपोटी येतात. fear ची जी भावना आहे की I am not enough, किंवा मला हे जमणार नाही, माझ्यासाठी हे नाही, मला हे कधीच मिळणार नाही, मी हे करू शकणार नाही, हे जे काही लिमिटिंग बिलीफ्स आहेत आणि भीती आहे की हे माझ्या आयुष्यातनं गेलं तर, किंवा हे मला मिळालं नाहीच तर, हे माझ्यासाठी नाहीच असलं तर, हे आणि अनेक भीतीची कारणं असू शकतात. मग ती आरोग्याच्या बाबतीत असू शकतात, नातेसंबंधांच्या बाबतीत असू शकतात, किंवा आपण जो जॉब करतोय त्या बाबतीत असू शकतात की नाही नाही हे मला मिळूच शकत नाही, I am not deserving, हे जे आहे, किंवा पैशाच्या बाबतीत सुद्धा की मी काय, मी मला एवढंच, माझं असंच आहे, माझं तसंच आहे, हे जे भीती येते ना की आपण डिनायल झोन मध्ये जातो आणि मग त्यामधनं येते ते fear. ती जी भीती येते ती भीती आपल्याला त्या ॲलर्जीज तयार करते. कारण की स्किन टच म्हणजे आपण जे म्हणतो ना, त्वचा जी आहे ती आपल्याला प्रोटेक्ट करण्यासाठी दिलेली आहे. जेव्हा मी प्रोटेक्टेड नाही, हे जेव्हा आपणच फील करतो तेव्हा आपल्याला हे डिसीज किंवा हे त्वचेचे सगळे आजार व्हायला सुरुवात होतात, ॲलर्जीज यायला सुरुवात होते, कारण की ती emotion स्ट्रॉंग होते की ती तुम्हाला त्या ॲलर्जी वाटे बाहेर पडायला लागते. तर इथे जिथे कोणाला कोणाला ॲलर्जी असेल, आधी येऊन गेली असेल नसेल, तर त्यांनी आपण आत्ता ती ॲलर्जी आपल्या त्वचेविषयीचं ते सगळं रिलीज करणार आहोत. सगळ्यात आधी आज आपण ग्रॅटिट्यूडनी सुरुवात करूया. तर तुमच्या स्किनचा जो कुठला पार्ट आहे की जिथे तुम्हाला असं वाटतं की खाज सुटते, ॲलर्जी येते, कुठे वातावरण बदललं की जरा काही झालं की मला इचिंग होतं किंवा काही एखादं क्रीम बदललं तर नाही सहन होत वगैरे, हे जे काही तुम्हाला वाटतंय त्या पार्टला टच करून म्हणाला तरी चालेल, किंवा स्वतः अगदी अगदी म्हणजे आपण म्हणतो ना नाही असं काही त्वचेविषयीचं, तर हात जोडून म्हटलं तरी चालेल की thank you so much की मला ह्या सगळ्या शरीराला प्रोटेक्ट करण्यासाठी स्किनचे कितीतरी लेयर्स दिलेले आहेत युनिव्हर्सनी, त्यासाठी thank you. आणि thank you ती स्किन किंवा ती त्वचा सतत सगळ्या किती ना किती ज्या गोष्टी मला दिसतात त्यापासूनही आणि ज्या गोष्टी मला कळतही नाहीत त्यापासूनही मला संरक्षित करते, प्रोटेक्टेड ठेवते, प्रोटेक्ट करते, त्यासाठी thank you so much dear skin. तर आता आपण स्किनसाठी करणार आहोत. तर स्किनसाठी आधी आपण आता hooponopono करणार आहोत, टॅपिंग करणार आहोत आणि त्यानंतर चॅन्टिंग करणार आहोत. तर आता आपण आपल्या सोबत सुरू करूया. ज्यांना कुठे जिथे तिथे त्रास असेल, सपोज तुम्हाला इथे स्किनचं काही असेल तिथे हात ठेवला तरी चालेल किंवा माझ्यासोबत सुरू करा. All of you ready? Okay. तर त्याआधी आपण एकदा चॅनल करून घेऊ स्वतःला. टेक अ डीप ब्रेथ, एक दीर्घ श्वास घेऊयात, सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Release, release and relax. Hands on your heart. बघायचं आपल्या श्वासाचं आपल्याला गणित कळतंय का? जे सोहम साधनेत आहेत आता त्यांना श्वास लक्षात येत असेल, चेक करा. आणि माझ्यासोबत स्किन ॲलर्जीसाठी जे काही त्वचेच्या ॲलर्जी येतात त्यासाठी hooponopono करणार आहे. तर डिअर स्किन, डिअर त्वचा, I am sorry, I am really sorry की माझ्या भीतीच्या किंवा मी डिझर्विंग नाही या emotion मुळे तुला त्रास होतोय, त्यासाठी I am sorry. I am sorry, मला हे कळतच नाही की माझी त्वचा मला कितीतरी नकळत्या गोष्टींपासून संरक्षित करते, प्रोटेक्टेड ठेवते. I am really sorry for that. I am sorry. मी माझ्या त्वचेला एक प्रोटेक्शन आवरण समजण्याऐवजी त्याच्या रंगावरून कम्पेअर करते, त्यासाठी I am really sorry. माझा रंग गोरा आहे का, काळा आहे का, माझी स्किन कशी दिसते, ग्लोईंग आहे का, ग्लोईंग नाही आहे का, हे आणि अशाच गोष्टी माझ्या लक्षात येतात, त्यासाठी.
Please forgive me. मला हा जे शरीर दिलेला आहे आणि त्या शरीराला प्रोटेक्ट करण्यासाठी ही जी त्वचा दिलेली आहे त्याविषयी मी ग्रेटफुल फील करतच नाही. Please forgive me for that. Please forgive me. जस जसं माझं वय दिसायला लागेल किंवा होईल तस तसं माझी त्वचाही बदलणार आहे, ही गोष्टही मान्य करायला मी तयार नाही. Please forgive me for that. Please forgive me. हे सगळ्या स्किन अलर्जीज या सगळ्या छोट्या छोट्या भीतीमुळे माझ्या शरीरावर दिसायला लागल्या आहेत, माझ्या त्वचेवर दिसायला लागल्या आहेत, तर ही भीती मी रिलीज करत नाही त्यासाठी. And thank you, thank you so much dear universe. त्या निर्माणकर्त्यांनी मला हे इतकं छान आवरण दिलंय जे दिसायलाही छान आहे आणि मला संरक्षित, प्रोटेक्टेडही करतं. Thank you so much. माझी स्किन जी आहे ती मला जो सेन्स देते, जो फील देते स्पर्शाचा, अगदी नकळत्या आणि कळत्या, त्यासाठी. And I love my skin. I love my skin tone. माझ्या त्वचेवर ती जसं आहे तसं माझं प्रेम आहे आणि माझी त्वचा ती जशी आहे त्या रंगासहित, त्याच्या क्वालिटीसहित आज आत्ता या क्षणी मी पूर्णपणे स्वीकार करते. I promise to my skin. माझ्या त्वचेला आणि मला स्वतःला मी आज प्रॉमिस करते, इथून पुढे मी माझ्या त्वचेला जज करणार नाही. कोणतीही भीती स्वतःमधनं लगेच रिलीज करेन आणि स्वतःला सतत हे अफर्मेशन देईन की I love, approve myself as the way I am. मी स्वतःला आहे तसं आहे त्या ठिकाणी पूर्णपणे स्वीकार. I promise to myself. Take a deep breath. सावकाश सोडायचं, अतिशय सावकाश. Release, release and release. Just rub your hands. All the healing energy. हे affirmation जे आहे याचा व्हिडिओ युट्यूबवर आहे. आपण कितीतरी वेळा हे affirmation कसं म्हणायचं आहे याची प्रॅक्टिस करतो, त्यामुळे हे affirmation तुम्ही त्या प्रकारे स्वतःला म्हणू शकता. मराठीत सांगितलेलं आहे कसं म्हणायचं ते. या affirmation मध्ये अतिशय पॉवर आहे. स्वीकारणं हे खूप मोठं healing ची पहिलीच पायरी आहे की तुम्ही आहे तसं स्वीकारता म्हणजे तुम्हाला पाहिजे तसं ते बनायला लागतं. ओके, आता आपण टॅप करणार आहोत या स्किनसाठी, स्किन अलर्जी किंवा त्वचेच्या या सगळ्या अलर्जीजसाठी आपण आता टॅप करणार आहोत. तर आपण जेव्हा टॅप करतो तेव्हा या मेरिडियन पॉइंट्समधनं, त्याच्या आतल्या न्यूरॉन्स आणि सेल्समधनं सुद्धा ही emotion जी भीतीची आहे, स्वतःला कमी लेखण्याची, तुच्छ लेखण्याची आहे, ती सुद्धा आपण आता रिलीज करतो. So start tapping.
माझी त्वचा आणि त्याचा रंग मला आवडत नाही आणि यासाठी मी ब्लेम करते माझ्या आई वडिलांना किंवा इतर कोणाला तरी की का असा माझा रंग. माझ्या कामालाही कधी कधी ब्लेम करते की माझ्या कामाच्या ठिकाणी जाण्या येण्यामुळे माझी त्वचा काळवंडली आहे. आणि हे सगळी भीती की मी काळी पडेन का, मी गोरी दिसेन का, आणि बाकीच्या इतर भीती की माझं कसं होईल, मला हे नाहीच मिळणार, नाहीच होणार, माझ्यासाठी हे नाहीये, मला नाही मिळालं तर, माझ्या आयुष्यात ती व्यक्ती आली नाही तर, या आणि अनेक भीतीची कारणं मी स्वतःला सतत देते. आणि त्यामुळे माझी जी स्किन अलर्जी झालेली आहे तिला मी आधी पूर्णपणे स्वीकारते. ही अलर्जी माझ्या त्या emotion मुळे झाली आहे हेही स्वीकारते. आणि आज आता या क्षणी माझ्या त्वचेला ही कमांड देते, just release, release, release. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. आणि आता आपल्या सगळ्या मेरिडियन पॉइंट्स मधनं रिलीज करायला सुरुवात करायची. Start tapping. माझ्या त्वचेविषयीचे असलेल्या माझ्या ओव्हर एक्सपेक्टेशन्स रिलीज. माझ्या त्वचेच्या खाली ज्या न्यूरॉन्स आणि सेल्स, ज्या नाड्या शिरा आहेत तिथपर्यंत माझे व्हायब्रेशन पोहोचतच नाहीत. रिलीज. या सगळ्या भ्रामक कल्पना आहेत, माझ्या मनातली भीती कधीच जाऊ शकत नाही. रिलीज. एखाद्या नात्याविषयी असलेली माझ्या मनातली भीती रिलीज. माझ्या अस्तित्वाविषयी किंवा माझ्या सुरक्षिततेविषयी असलेली माझ्या मनातली भीती रिलीज. एखाद्या प्रसंगाबद्दलची असलेली माझ्या मनातली भीती रिलीज. ही सगळी अलर्जी हे कुठल्या तरी क्रीम किंवा कुठल्या तरी गोळीचा परिणाम आहे. रिलीज. या सगळ्या गोष्टी आधी नव्हत्या, आता व्हायला लागलेल्या आहेत, म्हणजेच वातावरणाचा परिणाम आहे. रिलीज. मी माझी त्वचा जी आहे तशी न स्वीकारता त्याच्यावर केलेले अनेक प्रयोग रिलीज. माझ्या त्वचेला किंवा माझ्या दिसण्याला रादर मी केलेलं कंपॅरिझन रिलीज. सतत ग्लोईंग, सतत चमकदारच दिसली पाहिजे ही माझी अपेक्षा रिलीज. माझ्या वयामानानुसार माझी त्वचा त्या एजची नको दिसायला रिलीज. आणि त्यासाठी मी जे काही प्रयत्न करते ते सगळे एका दिवसात मला दिसले पाहिजेत त्याचे रिझल्ट रिलीज. या सगळ्यामुळे माझ्या रक्तामध्ये, माझ्या सगळ्या नाड्या शिरांमुळे जे काही ॲलर्जिक तत्व तयार झालेले आहेत रिलीज.
Start tapping even though माझ्या या सगळ्या स्वतःच्या मनातल्याच केलेल्या आस्था, कल्पना, लिमिटिंग बिलीफला आज मी रिलीज करते. माझ्या त्वचेविषयीचे माझेच असणारे गैरसमज टोटली पूर्णपणे सरेंडर करते आणि स्वतःला आणि माझ्या स्किनला आहे तसं आहे त्या ठिकाणी स्वीकार करते आणि स्वतःला इथून पुढे अफर्मेशन देते. I take hundred percent responsibility as the way I am. मी जशी आहे त्याचा मी स्वतःचा शंभर टक्के रिस्पॉन्सिबिलिटी घेते आणि स्वीकार करते. एक दीर्घ श्वास घेऊयात आणि सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Release, release and release, just release, relax and release. Rub your hands, absorb all the healing energy. हे affirmation स्वतःला सतत द्यायचे आहेत पुढचे तीन दिवस. तुमची कुठलीही स्किन अलर्जी असेल तर ती लगेच रिलीज होईल, पण त्यासाठी कुठल्या गोळ्या औषधं बंद करू नका. हे प्रॅक्टिस करा, हे अफर्मेशन म्हणा, तुमच्या स्किनच्या मागचे जे emotion आहेत ते रिलीज होतील, क्लेन्स होतील. स्किन विषयी तुम्ही जे काही ब्लेम केलेलं आहे त्यातलाही फॉरगिव्हनेस मिळेल, कारण की hooponopono ही पिटिशन आहे, फॉरगिव्हनेस प्रेयर आहे, त्याच्याने तेही रिलीज होईल आणि टॅपिंगद्वारे सगळ्या नाड्या शिरांचंही शुद्धीकरण होईल. हे healing केल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं ते मला डेफिनेटली कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, कारण की हे healing तेवढंच पॉवरफुल आहे. जसं मी सांगितलं तसं I am affirmations already चॅनलवर आहेत, तुम्ही ते बघू शकता किंवा मी इथे आय बटनमध्ये पण देते. ते affirmations तुम्हाला तीन दिवस प्रॅक्टिस करायचे, स्वतःच्या स्किनलाही आहे तसं स्वीकारा आणि बघा याचे परिणाम तुम्हाला इतके छान आणि मिरॅक्युलस मिळतील. स्किन अलर्जीसाठी हे healing होतं, ते तुम्ही कितीही वारंवार बघून रिलीज करू शकता आणि तुमची स्किन अलर्जी बरी करू शकता. इथे कुठेही सांगितलेलं नाही की त्याविषयीचे चाललेले औषधं किंवा गोळ्या तुम्ही बंद कराव्यात, पण इमोशनली आतून जो ट्रिगर आलेला आहे emotion च्या माध्यमातून, निगेटिव्ह emotion च्या माध्यमातून, भावनात्मक नकारात्मक भावनांमुळे तो रिलीज झाल्यानंतर तुमची स्किन अलर्जी जी आहे, त्वचेविषयीची जी अलर्जी आहे ती लवकरात लवकर हील होईल आणि बरी होईल. यासाठी हे healing आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये तुम्हाला कोणत्या स्किन टाईपची अलर्जी आहे तेही मला सांगा, कारण की ते जर का वेगळं असेल तर त्याचा व्हिडिओ मी पुढच्या वेळेस घेऊन येईन, नक्की घेऊन येईन. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नुसती स्किन अलर्जी नाही, बाकी इतरही हेल्थ रिलेटेड काही चॅलेंजेस म्हणजेच प्रॉब्लेम्स असतील किंवा बाकीही तुमच्या वेगवेगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये म्हणजे नातेसंबंध, करिअर, पैसा या सगळ्यांमध्ये जर का खरंच चॅलेंजेस असतील आणि ते इमोशनली जास्त असतील, मानसिक जास्त असतील आणि त्याचा परिणाम शरीरावरही होतो डेफिनेटली, रिलीज करायचे असतील तर आजच्या आज डेली healing चॅलेंज, त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. रोज रात्री नऊ वाजता ते असतं. आता त्या डेली healing चॅलेंजमध्ये वन टू वन कसं काय कनेक्ट होता येईल याही प्रकारे त्याचा फॉर्मॅट चेंज झालेला आहे. पूर्ण महिनाभर मनी healing सुद्धा घेतलेला आहे, म्हणजे एक दिवस अख्खा एक सेशन पूर्ण मनी healing चं असतं. या प्रकारे डेली healing चॅलेंज आता अपग्रेड केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर का माझ्यासोबत प्रॅक्टिस करायची असेल आणि या सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये हील आणि रिलीज करायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता त्याच्यात ऍडमिशन घेऊ शकता. किंवा तुम्हाला फ्री सेशनचा अनुभव घ्यायचा आहे की फ्री healing सेशन्स कसे असतात, काय असतात, आत्ताही हे तुम्हाला फ्रीच होतं, पण जर का त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, W W dot amrutasurdas dot com slash free healing. तर त्या माध्यमात सुद्धा तुम्ही फ्री healing चा फॉर्म भरू शकता आणि जेव्हा केव्हा लेटेस्ट फ्री healing असतील तेव्हा तुम्हाला त्याचा ईमेल आणि व्हॉट्सअप मेसेज येईल, तर त्या प्रकारेही तुम्ही त्याचाही फायदा घेऊ शकता. So thank you so much या चॅनलला मला भरभरून प्रतिसाद देण्यासाठी, स्वतःला हील आणि रिलीज करण्याचं हे चॅलेंज स्वीकारण्यासाठी आणि त्या प्रकारे स्वतःला ती वेळ आणि त्या प्रकारे स्वतःचं मानसिकरित्या तयारी करण्यासाठीही thank you so much. भेटूया पुढच्याच अशा चांगल्या healing सोबत आणि रिलीज वर्क सोबत.